महाराष्ट्राचा निकाल आश्चर्यचकित करणारा. महायुतीचा बोलबाला तर म मविआचा दारुण पराभव. राज्य राज्य देशासह जगाचे महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे लक्ष होते. एकीकडे संपूर्ण राज्यातील मतदारांचा म मविआकडे झुकता माप व म महायुतीबाबत नाराजीचा सूर असताना जे निकाल मविआतर्फे अपेक्षित असताना सर्वांचे नजर लागले होते आणि हा निकाल घोषित होताच अनेकांचे भुवया उंचवणारा ठरला आणि महायुतीच्या निकालातून एकतर्फी बोलबाला तर मविआचा दारुण पराभव समोर आला आहे. महाराष्ट्र राज्याच्या निकालाप्रमाणे भुसावळचा ही निकाल आश्चर्यचकित करणारा लागला आहे. त्यात संजय सावकारे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय तर डॉक्टर राजेश मानवतकरांना पराभवाचा सामना करावा लागला. तर दुसरीकडे फुगा फुगाची हवा कोणी काढली व गॅस हंडी रिकामी का झाली? पण काहीही असो, संजय सावकारे यांनी शेवटी राजकारणाची गणित लावून भुसावळ मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मैदानात चौकार मारलेच व विजय खेचून आणले, हे महत्त्वाचे ठरत असून त्यांना लाल दिवा भे भेटल्याशिवाय राहणार नाही हेही तितकं खरं आहे. आणि हा अनपे अनपेक्षित निकाल तर संशोधनाचा भाग ठरत आहे. यामागील गुपिते काय याकडेही आता सर्वांचेच लक्ष लागले असून यामागील शकुनी मामा कोण कोण, पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मागोवा व गुपित खेळीचा रहस्य. मविआतील नेत्यांकडून अहवालाचा मागोवा व गुपिते काय हे काढणे सुरू असून अनेकांवर पक्षविरोधी कारवाईचे संकेत देखील असल्याचे दबक्या आवाजात चर्चांना उधाण आले आहे. मविआत मविआतील पक्षनेते यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले असल्याचे समजते. पक्षासोबत एकनिष्ठ कोण व पक्षाच्या विश्वासाला तडा देणारा कोण याकडे नेत्यांचे लक्ष लागून असून गुपित काढणे सुरू असल्याचे बोलले जात आहे. तसेच सर्व बाबतीत गणिते काढणेही सुरू असल्याचे समजून येत आहे. भुसावळसह राज्याचा निकाल निकाल आश्चर्यचकित करणारा असून म मविआतील सर्व पक्षातील नेते पदाधिकारी मधीलच ते गद्दार कोण अशी वेळ दुसऱ्यांदा म मविआला येऊन ठेपली आहेत हेही तितकं खरं आहे. आणि मविआतील प्रमुख पक्षविरोधी कारवाई करतील का असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. भुसावळसह राज्याचा निकाल जे मविआकडून लागण्याचे होते परंतु ते झालेच उलटे. नेते कार्यकर्ते जनताला जे अपेक्षित होते पण ते अनपेक्षित निकालासमोर सर्वांना जावे लागले व आश्चर्यचकित निकाल पुढीलप्रमाणे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महायुतीतील भाजपा एकशे सदोतीस, शिंदे गट अठ्ठावन्न, अजित पवार एक्केचाळीस, एकूण दोनशे छत्तीस, तर मविआतील काँग्रेस पंधरा, ठाकरे गट वीस, तर शरद पवार गट चौदा व इतर तीन असा निकाल लागलेला आहे. म्हणजे महायुतीचे युतीची एक हाती सत्ता महाराष्ट्रात महाराष्ट्रात आली आहे. सत्ता स्थापनेचे दावेदार ठरले आहेत. पण मागच्या काळात जे घडले तेच पूर्ण पुनरावृत्तीचेही संकेत असल्याचे राजकीय तज्ज्ञांकडून समजून येत आहे. या निकालाच्या आकडेवारीकडे दुसऱ्या दुसऱ्या दृष्टीने बघितले तर भाजपा सर्वात मोठा पक्ष असला तरी त्याच्या त्यांच्या स्वबळ हा सत्तास्थापनेतून मागे राहू शकत असल्याचेही बोलले जात आहे. कारण त्यांना आधार शिंदे गट व अजित पवार गटांमुळेच सत्तास्थापनेकरता बळ मिळाले आहे, हेही तितकं खरं आहे. चाणक्यनीतीतून बघितले तर शिंदे गट, अजित पवार गट मविआशी हातमिळवणी केले तर शिंदे गट सत्तावन्न, अजित पवार गट एक्केचाळीस, एकूण अठ्ठ्याण्णव जागा आणि महा महाविकास आघाडीतील एको एकोणपन्नास व इतर तीन असे एकूण एकशे पन्नास एकशे पन्नास जागामुळे सत्ता स्थापनेचा दावाही करू शकतात. तर दुसरीकडे भाजपा एकशे सदोतीस आणि इतर तीन धरले तरी एकशे चाळीस आणि म मविआ, शिंदे गट, अजित पवार गट व इतर तीन वजा वजाही केले तर एकशे सत्तेचाळीस असा गणित बसतो. म्हणजे शि शिंदे गट, अजित पवार गट हा राज्याच्या सत्तास्थापनेसाठी दोघी किंगमेकर ठरणार हेही तितकं खरं आहे. पण गटबाजी हे शिंदे, अजित पवार यांची गटबाजी शरद पवार व उद्धव ठाकरेंना देखील महागात पडली असल्याचे बोलले तर वावगे काय, हे गणित चिंतनाचा विषय ठरत आहे. शेवटी राजकारणात काहीही घडू शकते हे मात्र मागच्या काळात दिसूनच आले आहे. तसेच चित्र आताही बघावयास मिळण्याची शक्यता वर्तवली जात असल्याचे तज्ज्ञांकडून बोलले जात असून सत्ता स्थापन कोण व कशी स्थापन करणार याकडे मात्र राज्यासह देशातील राजकीय राजकीय व सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहेत. सोमवारी मात्र हे चित्र स्पष्ट होणारच. पण मागील झालेल्या चुकी चूक शिंदे पवार सुधारतील का याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहे. तर मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर कोण विराजमान होणार हेही ते महत्त्वाचे ठरणार आहे. आणि महा महायुतीच्या निकालाप्रमाणे विरोधी पक्षनेता नसे नसणे म्हणजे विधान परिषदेवर जाणे अशक्य ठरणार असल्याने ही बाब राज्यासाठी व देशासाठी घातकच असल्याचे मानले जात आहे. पण हा निकाल राज्या राज्याचा निकाल स संभ्रम व निराशा करणारा असल्याची चर्चांना उधाण आले आहे. तसेच हा अनपेक्षित निकालाने सर्वच पक्ष एक्झिट पोल फोल ठरले आहेत.